बिलकुल चेक करतो तुम्ही. परवा दिवशी रात्री सुद्धा पोलिसांनी त्रास दिला, काल रात्री सुद्धा पोलिसांनी त्रास दिला,
सर, 3 दिवस झाले त्रास आहे सर, झोपू द्या ना मॅडम, झोपू द्या. मी तुमच्या पाया पडते मॅडम, झोपू द्या. आज 2 दिवस झाले.
काल रात्री सुद्धा त्रास दिला, परवा रात्री का जीव घ्यायचा का?
अहो, त्यांना काही झालं तर आम्हाला काळजी ना.
मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला मारायचंय का?
हेच आम्हाला काळजी आहे, तीच आम्हाला काळजी आहे.
मारायचंय का?
सर, बीपी आज बी
मारून टाका. एक तर
तुमची सेफ्टी आम्हाला काळजी आहे,
वाढीला ना बीपी सर, वाढीला ना आज बी.
तुम्हाला मारायचं असेल तर मारून टाका, संपला विषय.
तुमची काळजी आहे म्हणून आम्ही आलोय.
दररोज काळजी असेल तर 3 दिवस रात्री दररोज त्रास देणार नाही तुमचं खातं.
झोपले होते ना सर.
दररोज रात्री त्रास का देताय तुम्ही मला?
3 दिवस झाले त्रास देत आहे साहेब.
रात्रीचे का बरं, रात्रीचे का बरं त्रास?
रात्रीचा का त्रास देताय पोलीस खातं?
तुम्हाला आम्हाला आरोग्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला तुम्हाला हे करावं लागेल, असं चालणार नाही.
अजिबात नाही. दररोज रात्री पोलीस खातं का त्रास देते?
आता 12 दिवसापासून ऐकतोय आम्ही तुम्हाला.
परवा दिवशी दिलंय. अहो, काळजी असते तर प्रशासनाला बोला ना तुम्ही.
वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला तुमचा रिपोर्ट आम्हाला दिलेला आहे.
प्रशासनाचं आमच्या हातात थोडीच आहे, रिपोर्ट दिलाय.
वैद्यकीय अधिकाऱ्यांना चुलीत घाला तिकडं.
त्यात त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला जेवढ्या जेवढ्या लवकर शक्य तेवढं तुम्हाला हॉस्पिटलाइज करा असं
माझ्या consent, without my consent anyone cannot touch my body.
अहो सर, संध्याकाळी कमून ताण द्यायले सर, संध्याकाळी का ताण द्यायले?
मी मेला तरी चालेल, मी माझ्या समाजासाठी माझा जीव गेला तरी चालेल, समजलं ना? You cannot touch my body.
तुमच्या
काय
संध्याकाळी का झोपू
जीवाची
तुम्ही दररोज रात्री
द्यायना?
काळजी आहे, आम्हाला हे करावं लागतं.
दररोज रात्री तमाशा लावलाय, दररोज रात्री तमाशा लावलाय. काय करायचं? मारायचं, मारून टाका ना.
अजिबात नाही आम्हाला
जर तुम्हाला माझा, मी एका गरीब समाजामधून येतो म्हणून तुम्हाला जर माझ्यावर अत्याचार करायचा असेल तर करून टाका. का नाही गेले तिकडं? जेव्हा जुने एखाद्या ठिकाणी आंदोलन चालू होते 15 दिवस इकडं तिकडं, त्यांना का फोर्स करत नाही तुम्ही? तुम्ही फक्त कुणाच्या तरी सांगण्यावरून आणि फक्त मी एका गरीब समाजामधून येतोय म्हणून माझ्यावर अन्याय करताय.
तुम्हाला हॉस्पिटलाइज करावं लागणार आहे.
हो, उचलू नका सर.